पंढरपूर तालुका पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणकडील कारवाई. पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडून एम पी डी ए कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफिया व सराईत गुन्हेगार इसम अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, पंढरपूर यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करून येरवडा जेल इथं रवाना केलं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडून एम पी डी ए कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफिया व सराईत गुन्हेगार इसम नामे अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वास्तव्यास आहे. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे यास लोक बबलू या नावानं ओळखतात. तो त्याच्या साथीदारासह पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहरालगतच्या परिसरातील लोकांना दमदाटी करणं, मारहाण करणं, अवैधरित्या वाळू उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक करणं, वाळू साठा करणं, सरकारी नोकरास करीत असलेल्या कामात अडथळा निर्माण करणं, शासकीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचा वारंवार भंग करून गुन्हे करण्याची त्यास सवय असून सदरची कृत्य करण्याची त्यास सवय जडली आहे. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा कुठल्याही प्रकारचा वैध उद्योग धंदा अगर व्यवसाय करत नाही. पंढरपूर तालुका हद्दीतील मौजे आजेवाडी, सरकोली, रांजणी, पुळूज, गोपाळपूर, आंबे, तारापूर, तालुका पंढरपूर व मंगळवेढा शहर आसपासच्या परिसरात भीमा नदी व मान नदी पात्रातून वाळू चोरी करून त्याची विक्री करून त्यातून मिळणाऱ्या पैशाच्या जोरावर परिसरातील सर्वसामान्य जनतेत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याच्या कृत्यामुळे पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहराच्या आसपासच्या परिसरातील सार्वजनिक लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दमदाटी करणं, भीतीचं वातावरण तयार करणं, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रासदायक झालं होतं. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे याने पंढरपूर तालुका व शहराच्या आसपासच्या परिसरात दहशतीचं कृत्य करून त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधक असा वाळू तस्कर म्हणून स्वतःला सिद्ध केलं होतं. सदर आरोपी याच्या विरुद्ध पंढरपूर तालुका, मंगळवेढा व मोहोळ पोलीस ठाणे अंतर्गत एकूण अकरा गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये जबरी चोरी करणं, सरकारी कामात अडथळा करणं, स्वतःचं अस्तित्व लपवून वाळू चोरी करणं, वाळू तस्करी करणं, शासनाचा आदेशाचा अवमान करणं व सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत निर्माण करणं असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं सदर आरोपी विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करणं व त्याच्या कृत्यांना आळा घालणं अत्यंत आवश्यक असल्यानं अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सो सोलापूर यांना पाठवण्यात आला होता. दरम्यान या जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांनी एम पी डी ए कायद्यातील तरतुदीनुसार आरोपी अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश केल्याप्रकरणी आरोपी आज ताब्यात घेऊन एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यास येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्याकामी रवाना करण्यात आलंय. सदरची कारवाई माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सो सोलापूर यांच्या आदेशान्वये माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सो माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री टी वाय मुजावर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश निंबाळकर, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पोसई भारत भोसले, पोसई विक्रम वडणे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार विजयकुमार गायकवाड, police head constable Anil Shaikh, police head constable चौदा पंधरा मंगेश रोकडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अठरा चोपन्न सुधीर शिंदे, पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा ब्याण्णव दीपक भोसले, पोलीस कॉन्स्टेबल एकवीस सोळा सागर गवळी, चालक पोलीस कॉन्स्टेबल दहा त्रेचाळीस रामकृष्ण खेडकर, चालक पोलीस कॉन्स्टेबल सातशे एकोणीस हासेन नदा, पोलीस कॉन्स्टेबल विजयकुमार आवटी, सायबर सेलचे पोलीस हवालदार रतन जाधव, वसंत कांबळे यांच्या पथकाने केले. आरोपी विरुद्ध खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस वाळू चोरी करणं. पंढरपूर तालुका गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे साठ ऑब्लिक दोन हजार अठरा जबरी चोरी व सरकारी कामात अडथळा, शिवीगाळ, दमदाटी करणं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार अठरा वाळू चोरी करणं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार अठरा वाळू चोरी करणं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार एकोणीस सरकारी कामात अडथळा करणं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस आदेशाचा अवमान करणं. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार एकवीस आदेशाचा अवमान करणं. पंढरपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस वाळू चोरी करणं. मंगळवेढा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस अस्तित्व लपवून गुन्हे करणं. मंगळवेढा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चार ऑब्लिक दोन हजार चोवीस सरकारी कामात अडथळा व वारी- वाळू चोरी. मोहोळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस वाळू चोरी करणं.